पुढची बातमी बघूयात. malegaon दुहेरी हत्याकांड प्रकरणात एकाला अटक झाली आहे. उत्तर प्रदेशातल्या meerut मधून त्यांना अटक करण्यात आली आहे. आरोपीला पाच दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आलेली आहे. दुहेरी हत्याकांडातील मारेकरी salman mansoor sheikhला अटक झाली झाल्याचं समजतंय. वृद्ध दाम्पत्याची हत्या करून आग लावून त्याने पुरावा नष्ट केला होता. त्यामुळे वृद्ध दाम्पत्याची हत्या करून आग लावून या खुनाचे पुरावे त्याने नष्ट केलेले होते आणि उत्तर प्रदेशातल्या meerutमधून त्याला आता अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पाच दिवसांची पोलीस कोठडी देखील त्याला सुनावण्यात आलेली आहे आणि हे दुहेरी हत्याकांड झालं होतं. मारेकरी salman mansoor sheikhला या प्रकरणात आता अटक करण्यात आलेली आहे. मालेगावातल्या वृद्ध दाम्पत्याचा खून झाला होता, हत्या झाली होती आणि त्यानंतर त्यांना या बातमीसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. बघत रहा ABP Majha.